लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांमधील 20,000 कर्मचाऱ्यांना नियुक्त केले आहे. मतदानापूर्वी त्या कर्मचाऱ्यांचे 3 वेळा प्रशिक्षण होणार आहे. पण पहिल्याच प्रशिक्षणावेळी जवळपास 1,500 कर्मचारी गैरहजर राहिले. त्यांचे प्रशिक्षण आता 2 दिवसात संबंधित तहसीलदारांच्या माध्यमातून पार पडेल. पण निवडणुकीच्या कामावेळी परस्पर गैरहजर राहिलेल्यांवर शिस्तभंगाची, निलंबनाची कारवाई होऊ शकते. तसेच पोलिसात गुन्हाही दाखल होऊ शकतो, असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिलाय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्यास देखील सुरुवात झाली आहे. 3 दिवसांपूर्वी EVM, VVPAT, ballot unit व कंट्रोल युनिटच्या मशीन सर्व तालुक्यांच्या ठिकाणी पोस्ट करण्यात आले आहेत. निवडणुकीसाठी नियुक्त कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा पार पडलाय. आता दुसरा टप्पा एप्रिल अखेर होणार आहे. मतदानापूर्वी आदल्या दिवशी प्रशिक्षणाचा शेवटचा टप्पा पार पडणार असून त्याच दिवशी कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य ताब्यात दिले जाणार आहेत. पहिल्या प्रशिक्षणास गैरहजर कर्मचाऱ्यांना आता संबंधित तालुक्याचे तहसीलदार प्रशिक्षण देतील. पण पुढील दोन्ही प्रशिक्षणाला सर्वच कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणे बंधनकारक आहे.